अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. देवी गायत्री मातेला ल प्रसन्न करून घेण्यासाठी गायत्री मंत्राचा जप केला जातो. जो व्यक्ती दररोज न चुकता गायत्री मंत्र पठण करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, त्याच्या आयुष्यात सुखशांती लाभते. गायत्री मंत्र हा सर्वात श्रेष्ठ श्रेष्ठ मंत्र आहे. गायत्री मंत्र ही आपल्या सर्वांना लाभलेली देणगी आहे. या मंत्राच्या नित्यपठणाने स्मरणशक्ती वाढते. यामुळे विद्यार्थ्यांनी हा मंत्र आवर्जून म्हणावा. यामुळे परीक्षेत चांगले गुण मिळतात. प्राचीन मान्यतेनुसार गायत्री मंत्राची उत्पत्ती विश्वामित्रांनी केली. गायत्री मंत्र हा सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला हातपाय धुवून मगच हा मंत्र म्हणायचा आहे. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गायत्री मंत्र म्हणण्याचे काय फायदे आहेत. जी व्यक्ती दररोज गायत्री मंत्राचं पठण करते त्याची आर्थिक स्थिती सुधारते. गायत्री मंत्राचा रोज जप केल्यास मनाला शांती मिळते. निगेटिव्ह विचार जर येत असतील मनामध्ये ते देखील आपल्यापासून दूर होतात आणि मन प्रसन्न होतं. गायत्री मंत्राच्या नित्यपठणाने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तुम्हाला जर कोणत्या गोष्टीची चिंता वाटत असेल तसेच मनामध्ये कोणती भीती बसली असेल तर ती देखील नाहीशी होते. तसेच शाळकरी मुलांनी गायत्री मंत्राचा रोज जप केला पाहिजे. यामुळे बुद्धी तेज होते आणि स्मरणशक्ती वाढते. केलेला अभ्यास लक्षात राहतो. काही वेळेला तुमचे मन स्थिर नसते, योग्य निर्णय घेता येत नसतील तर गायत्री मंत्राचा नित्य जप करावा. यामुळे एकाग्रता वाढते आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. ज्या जोडप्यांना संतान नाही त्या जोडप्याने गायत्री मंत्राचा जप केल्यास लवकर संतान प्राप्ती होते. गायत्री मंत्राच्या जपामुळे आपल्या आपण आपल्यापासून आजार दूर राहतात. तसेच ज्यांचे विवाह जुळत नसतील तसेच विवाह जुळण्यामध्ये काही समस्या येत असतील तर त्यांनी गायत्री मंत्राचा नित्य जप करावा. यामुळे देखील विवाह होण्यामध्ये ज्या अडचणी येत असतील त्या दूर होतील आणि तुमचे लवकरात लवकर विवाह योग जुळून येतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.